राहुल गांधींची जीप छाटेल त्याला अकरा लाखांचं बक्षीस. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. गुन्हा दाखल करण्याची काँग्रेसची मागणी. महायुतीचं जागावाटप लोकसभेतील स्ट्राईक रेटच्या निकषावर होईल, मुख्यमंत्री शिंदेंची माहिती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून ऐंशी ते नव्वद जागांवर दावा, तर जिंकण्यासाठी लढायचं हाच फॉर्म्युला बावनकुळेंकडून स्पष्ट. गद्दारी आणि बेईमानीमध्ये शिंदेंचा स्ट्राईक रेट जास्त, जागावाटपाच्या मुख्यमंत्री शिंदेंच्या विधानावरून संजय राऊतांचा हल्लाबोल. धनगर धनगड एकच या सरकारच्या निर्णयावर अजित पवारांची राष्ट्रवादी नाराज. मुख्यमंत्र्यांनी आदिवासी समाजाचीही बाजू ऐकून घ्यायला हवी, झिरवळांची प्रतिक्रिया. नव्या मतदार यादीत मुस्लिमांची नोंदणी करू नका, करवीरच्या शिंगणापूर ग्रामपंचायतीमध्ये वादग्रस्त ठराव. मुस्लिम समाजाकडून तीव्र निषेध. पुढारीच्या बातमीनंतर ग्रामपंचायतीचा माफीनामा. पुण्यात चिकनगुनियाच्या नव्या विषाणूचा कहर, रुग्णाला अर्धांगवायू, मज्जातंतूचं नुकसान होण्याची शक्यता. मागण्या दोन महिन्यात मागच्या दोन महिन्यात आढळले तब्बल एक हजार रुग्ण. Nagpur सिकंदराबाद आणि पुणे कोल्हापूर हुबळी नव्या वंदे भारत ट्रेनचा शुभारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दाखवला हिरवा झेंडा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सहकुटुंब लालबागच्या राजाचं घेतलं दर्शन. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येणार, शिंदेंना विश्वास. तर उपमुख्यमंत्री अजित पवारही लालबागच्या राजाच्या चरणी लीन. लाडक्या बाप्पांना भक्त उद्या मनोभावे निरोप देणार. मुंबई, पुणे, Nagpur, Nashik सह सर्वत्र विसर्जन मिरवणुकीची तयारी पूर्ण. पोलिसांचा मोठा बंदोबस्त.